हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला मंचुरियनसुद्धा दाखवणार नाही आहे आणि भाजीसुद्धा नाही दाखवणार आहे. टिफिनसाठी अतिउत्तम असा एक ऑप्शन दाखवणार आहे मी तुम्हाला. त्यासाठी इथे मी कोबी बारीक कट करून घेतलेला आहे. त्यानंतरनं लसूण आणि अद्रक घेतलेलं आहे. हे सुद्धा छान मिक्सरमधनं फिरवून घेतलेलं आहे. व्हिडिओला सुरुवात झालीच आहे तर प्लीज एक लाईक करून घ्या आणि नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. आता इथे मी चवीनुसार मीठ ॲड करते आहे. लक्षात घ्या, आपल्याला जास्त जिन्नस घालायचे नाही आहेत, अगदी मोजके जिन्नस आहेत. थोडंसं जिरं मी हातावरती क्रश करून घातलं आहे. त्यानंतरनं ओवासुद्धा आपल्याला हातावर क्रश करून घालायचा आहे. हे दोन्ही पदार्थ क्रश करून घातल्यामुळे त्याचा फ्लेवर खूप छान येतो आपल्या डिशमध्ये. त्यानंतरनं इथे मी आता तीळ घातलेले आहेत आणि चवीनुसार आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. तुम्ही हवं तर बा मिरची वाटून घातली किंवा चिरून घातली तरी चालणार आहे. मी लाल तिखटचा वापर केला आहे. त्यानंतरनं हळद घातली आहे मी आणि इथे आता आपल्याला गव्हाचं पीठ ॲड करायचं आहे. गव्हाचं पीठ खूप जास्तसुद्धा घालायचं नाही आहे. इथे मी कोबीचा गड्डा अर्ध्यापेक्षा जास्त घेतलेला आहे, तर त्याला मी एक अडीच चमचे गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. आणि सुरुवातीला आपल्याला हे असंच मिक्स करून घ्यायचं आहे. लगेच पाणी ॲड करायचं नाही आहे. लगेच पाणी ॲड केलं तर मग आपलं जे पीठ आहे ते खूप पातळ होऊ शकतं. तर आता हे व्यवस्थित छान आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि मग मळून घेतल्यावर त्याचं पुढे नक्की काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी झटपट होतं, तुम्ही पाहिलं असेल आता. खूप बेसिक साहित्य लागतात आणि खूप जास्त वेळही लागत नाही. जर तुम्हाला सकाळच्या टिफिनसाठी करायचं असेल तर तुम्ही रात्रीच कोबी चिरून डब्यात ठेवला तरी चालेल. मी हे जे आत्ता करते आहे ते मी सकाळी पाच वाजता उठून करायला घेतलेलं, कारण की मला सकाळी पाच वाजता टिफिन द्यायचा होता आणि त्यासाठी मी रात्रीच मग कोबी चिरून ठेवलेला. तुम्हीसुद्धा तसं करू शकता. अगदी झटपट होतं आणि पौष्टिक होतं, त्याचबरोबर पोटभरीचासुद्धा हा नाश्ता होऊन जातो किंवा मग दुपारच्या जेवणामध्ये केलं किंवा संध्याकाळच्या जेवणात केलं तरी अगदी पोटभर हा नाश्ता होतो. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, पीठ जास्त सैलसर मळायचं नाही, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पाहत जा, ज्यामुळे ज्या छोट्या छोट्या टिप्स असतात त्या तुमच्या लक्षात येतील. पीठ जर थोडं जरी तुम्ही सैलसर मळलं तर आपण हे पराठे करतपर्यंत पूर्ण मऊ होतं पीठ, खूप लूज होतं आणि मग पराठे लाटता येत नाही. आता इथे मी दोन चमचे तेल घालून घेतले आणि पुन्हा हे व्यवस्थित छान मळून घ्यायचे. म्हणजे कसं आपलं पीठ व्यवस्थित भिजण्यास मदत होते आणि खूप वेळ भिजत ठेवायची गरज नाही आहे. मी मळून लगेचच करायला घेणार आहे. भिजत नाही ठेवलं पीठ तरीसुद्धा चालतं. ह्याचे जे पराठे करणार आहे ते किती सॉफ्ट होतात ते तुम्हाला दाखवते मी. आता इथे पीठ मळून झालं आहे आपलं. एक गोळा घ्यायचा, व्यवस्थित छान गोल करून घ्यायचा, तो पिठामध्ये घोळवून ह्याचा आपल्याला पराठा लाटायचा आहे.
पराठा लाटताना ह्याच्यावरती खूप प्रेशर द्यायचा नाही, थोडं हलक्या हातानेच आपल्याला पराठा लाटायचा आहे, जसे आपण इतर पराठे लाटतो तसेच. पण आता हा कोबीचा पराठा आहे, त्यामुळे काय होतं याच्या साईडच्या ज्या कडा आहेत त्या एकदम गोल अशा येत नाही काही वेळेस. जर थोडं पीठ आपण भिजू दिलं तर अगदी जशी चपाती आपली गोल गरगरीत येते त्या पद्धतीने आपले पराठे गोल येतात. पण आता सकाळी मला खूप जास्त घाई होती, त्यामुळे मग मी जसं पीठ मळून झालं तसं लगेचच लाटायला घेतलेलं आहे. पण तुम्ही थोडं पीठ भिजू द्या, त्यानंतर खूप छान पराठे होतात ह्याचे. तर आता मी हे पराठा असा लाटून घेते आहे आणि जर खाली चिटकत असेल तर थोडं थोडं पीठ लावायचं, जेणेकरून खाली चिटकणार नाही आपला पराठा. आणि पातळ लाटून घ्यायचा आहे, खूप जाड वगैरे लाटायचा नाही आहे. तुम्ही पाहू शकता इथे मी पराठा अगदी व्यवस्थित लाटून घेतला आहे आणि पीठ भिजलेलं नसलं तरी पराठा व्यवस्थित लाटला जातो. तर आता हा आपल्याला दोन्ही साईडनी छान भाजून घ्यायचा आहे आणि तेल लावायचं आहे ह्याला भरपूर. तेल लावल्यामुळे मऊ लुसलुशीत होतो पराठा आणि बराच वेळ मऊ राहतो सुद्धा. तर अशा पद्धतीने आपल्याला पराठे सगळे लाटून घ्यायचे आहेत आणि भाजूनसुद्धा घ्यायचे ते. बरं, पराठा भाजताना थोडा वेळ लागतो ह्याला डाग पडायला, त्यामुळे थोडे पेशन्स ठेवायचे इथे आणि तो व्यवस्थित असा गोल फिरवत फिरवत भाजून घ्यायचा. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा पराठा आपला भाजूनसुद्धा झालेला आहे. आता असंच एक एक करून मी सगळे पराठे लाटून आणि भाजून घेणार आहे. व्हिडिओ जर थोडा जरी आवडला असेल तर प्लीज नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढे मी दाखवते तुम्हाला पराठा आपला कितपत मऊ झाला आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे पराठे झालेले आहेत माझे, टिफिन पुरते पराठे मी करून घेतलेत, नाश्त्यासाठी नंतर पुन्हा करणार आहे. तर आता हा पराठा झालेला आहे, अगदी मऊ लुसलुशीत होतात, खरंच खूप जास्त छान होतात. हे पराठे तुम्ही दह्यासोबत किंवा लोणच्यासोबत कशासोबतही खाऊ शकता. मी टिफिनसाठी केला आहे तर मग मी दही आणि लोणचं दोन्ही देणार आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक नक्की करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बघू शकता किती पातळ लाटले ते हे पराठे. जाड लाटायचे नाही, नाहीतर मग खाताना घास फिरतो तोंडामध्ये. पराठे पातळच लाटा. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. बाय.